आता बातमी आहे प्रसाद लाड यांनी केलेल्या टीकेची. मनोज जरांगे यांना देवेंद्र द्वेष नावाचा आजार झालेला आहे अशी बोचरी टीका भाजप आमदार प्रसाद लाड यांनी केलेली आहे. जरांगे पाटील आरक्षणाच्या मुद्द्यावरून कायम फडणवीसांना धारेवर धरतात, यावरून प्रसाद लाड यांनी आता जरांगेंना लक्ष्य केलेलं आहे. तर आरक्षणावर खुली चर्चा करण्याचं आवाहन सुद्धा आमदार प्रसाद लाड यांनी जरांगेंना दिलंय.
जरांगे पाटील साहेब देवेंद्रजींचं नाव घेऊन द्वेष करतायत. मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डीडी नावाचा रोग झालाय. हा डीडी नावाचा रोग हा त्यांना पसरवून टाकलेला आहे. त्यामुळे आम्ही आपलं आव्हान स्वीकारायला तयार आहोत, पण चर्चेला तुम्ही देखील तयार आहात का, की ज्याच्या छत्रीखाली येऊन तुम्ही फक्त द्वेषच करणार आहात? एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊनच जाऊ दे.
आता बातमी नागपुरातील काँग्रेसच्या आंदोलनाची. नागपूर सुधार प्रन्यास अंतर्गत शहरातील विविध समस्यांना या संदर्भात काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे. एनआयटी चेअरमनच्या दालनासमोर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीही झालेली आहे. एनआयटी मध्ये दलालाशिवाय काहीच काम होत नाही असा आरोप विकास ठाकरे यांनी केलेला आहे. येत्या 8 दिवसामध्ये हा प्रश्न सुटला पाहिजे अशी मागणीही यावेळी त्यांनी केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.